आरक्षण बचाव कृती समितीतर्फे जिल्हाधिकारी नाशिक येथे आरक्षण बचाव धडक मोर्चा संपन्न. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या संदर्भात अतिशय गंभीर स्वरूपाचा निर्णय दिला असून या निर्णयाबाबत सुधारणा करावी म्हणून आरक्षण बचाव कृती समिती नाशिक यांच्याकडून गुरुवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी भव्य आरक्षण बचाव धडक मोर्चाचं आयोजन बी डी भालेकर मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे करण्यात आलं. यामध्ये आरक्षणाच्या विषयासंदर्भात प्रमुख मागण्या या आरक्षण बचाव कृती समितीतर्फे मांडण्यात आल्या. यावेळी कामगार नेते करुणासागर पगारे, इंदिराताई आठवले, कामगार नेते अरुण भालेराव, ॲडव्होकेट विजय निर्भवणे, प्राध्यापक गंगाधर आहिरे, दत्तात्रय गोतिसे, विष्णू लोहकरे, गौतम जाधव, रमेश पवार, नितीन भुजबळ, परेश पवार, एकनाथ मोरे, रखमाजी सुपारे, रमेश जगताप, रोहित गांगुर्डे, बाबासाहेब शिंदे, विनोद भडांगे यांच्यासह आरक्षण बचाव कृती समितीचे पदाधिकारी, सदस्य आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये उपस्थित होत्या.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने एस सी आणि एस टी संवर्गाचं वर्गीकरण व्हावं आणि त्याचबरोबर त्यांनाही क्रिमिलेयर लागू करावा अशा पद्धतीचं आपलं मत नोंदवलेलं आहे. त्या निर्णयाच्या मताच्या विरुद्ध संपूर्ण भारतभर आरक्षणाच्या निमित्ताने आंदोलन होत आहे. आज नाशिक शहरामध्ये देखील वीस सप्टेंबरला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण त्या विरोधात मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये नाशिक जिल्ह्यातील एस टी संवर्गातील, एस सी संवर्गातील विविध कर्मचारी, कामगार, त्याचबरोबर त्यांच्या विविध सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना सामील आहेत. हा मोर्चा बरोबर इथून बारा वाजता निघून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहे. या मोर्चामध्ये विद्यार्थ्यांसह महिला आणि त्याचबरोबर वाडी वस्तीतील अनेक लोक उपस्थित आहेत. या मोर्चाच्या निमित्ताने एक तीव्र त्या मताचं आम्ही निषेध व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष सातत्याने पेटवत ठेवणार आहोत. सर्व सर्वसाधारणपणे नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्य स्तरावरती आरक्षण बचाव या संदर्भात एक दिवसाचं अधिवेशन देखील आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे. या मोर्चाच्या निमित्ताने निश्चितच एस सी एस टी या संवर्गातील जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, कामगार आणि कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती होणारा हा जो अन्याय आहे त्याविरुद्ध आम्ही हा बुलंद आवाज उठवण्याला सुरुवात केलेली आहे. निवेदनामध्ये विविध प्रकारच्या मागण्या आहेत. जसं आरक्षण महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर नवीन आर्थिक धोरणानुसार आपल्याकडे जे खाजगीकरण सुरू झालेलं आहे त्या खाजगी उद्योग व्यवसायात देखील एस सी एस टी कर्मचाऱ्यांचं आरक्षण पुनश्च लागू करावं अशा संदर्भातली देखील मागणी करण्यात येणार आहे. हा मोर्चा हा आज जरी होत असला तर इथून पुढच्या काळामध्ये तीव्र स्वरूपात आंदोलन छेडली जाणार आहे. धन्यवाद.
जय भीम, जय रविदास, जय संविधान. आज वीस मार्च रोजी नाशिक येथे आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने भव्य असं आरक्षण बचाव मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये चर्मकार समाज, अखिल भारतीय रविदास मार्ग परिवार हे सहभागी झालेले आहेत. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे हा एस सी समाजाला त्याचबरोबर चर्मकार समाजाला अजिबात मान्य नाही. पूर्वीचं जे आरक्षण आहे त्याच पद्धतीने चालू ठेवलं पाहिजे. आरक्षणामध्ये वर्गीकरण त्याचबरोबर क्रिमिलेयर हे अतिशय चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिलेली आहे या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा असा उल्लेख नाही की आरक्षणाचे वर्गीकरण करावे किंवा क्रिमिलेयर लागावे. म्हणून भारतभर आता आंदोलन सुरू झालेलं आहे आणि अनुसूचित जाती जमातीचे लोक हे जागृत झालेले आहे. हे जर सर जर सरकारने या निर्णयाच्या विरुद्ध हा निर्णय रद्द केला नाही तर भारतभर आंदोलन होऊन या सरकारला उलथून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण चर्मकार समाज, जयभीम समाज, एस सी बांधव, अनुसूचित जातीचे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आज तरी आम्ही थोड्या प्रमाणावर आहोत, परंतु याच्या पुढे राजकीय लोकांना आम्ही रस्त्यावर चालू सुद्धा देणार नाही किंवा त्यांना लोकसभा चालवणं, राज्यसभा चालवणं हे सुद्धा कठीण होऊन जाईल, अशा प्रकारचा आम्ही इशारा देतोय. आणि लवकर सरकारने याच्यातच आपलं आरक्षणाविषयी चांगला निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा प्रचंड मोठं आंदोलन होईल आणि श्रीलंका, बांगलादेश सारखी परिस्थिती या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा इशारा आम्ही अनुसूचित जातीतर्फे, चर्मकार समाजातर्फे या ठिकाणी सरकारला देत आहोत. जय भीम, जय रविदास, जय संविधान,
जय संविधान.